नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नाही का करंट अफेअरचं पहिलं लेक्चर टाकणार आहोत, कृषी व पर्यावरण घडामोडी. यावर नाही का आपण टॉप 50 क्वेश्चन काढलेले आहे, जेणेकरून या टॉपिकवर जर प्रश्न आला तर याच प्रश्नामधून यावा याकरिता मी स्वतःच्या हातानं प्रश्न काढले आणि मी ते तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी तुम्ही व्यवस्थित बघा आणि आपला येणाऱ्या कंबाईनला एक मार्क फिक्स करा. तर बघा, पहिला क्वेश्चन काय होता, कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने व्याघ्र प्रकल्प म्हणून तत्वतः मान्यता दिली आहे म्हणते. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन जे प्राधिकरण आहे ना, त्यांना व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणत्या उद्यानाला नाही का हे मान्यता दिली आपल्याला असं विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवजा नाव व्याघ्र प्रकल्पाचं माधव राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यावर प्रश्न येऊ शकते मला असं वाटलं म्हणून हा प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला. आणि ते विचारलं आपल्याला कुठं कोणत्या राज्यातला आहे तर मध्य प्रदेश, आणि आपल्याला जिल्हा किंवा गाव विचारलं तर शिवपुरी. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण सेकंड क्वेश्चन बघू कोणता आहे. तर कोणत्या अभयारण्यास व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिकृतपणे अधिसूचित केले असा प्रश्न होता. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहीत असलं पाहिजे, रक्तपाणी वन्यजीव अभयारण्य. रक्तपाणी वन्यजीव अभयारण्य पॉईंट लक्षात ठेवा. हे सुद्धा व्याघ्र प्रकल्पावर आहे, व्याघ्र प्रकल्पावर प्रश्न येऊ शकते मला असं वाटलं म्हणून मी याच्यावरले प्रश्न घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे सुद्धा कुठं आहे तर मध्य प्रदेशातच आहे. आणि मध्य प्रदेशातलं कितवं व्याघ्र प्रकल्प म्हणजे वन्यजीव अभयारण्य आहे हे, तर आपल्याला माहीत असलं पाहिजे 8वं. आणि देशातलं कितवं म्हटलं तर 57वं. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. 2024चा जर विचार केला तर हे 57वं आहे. तर आपल्याला नाही का याच्या जे समजा 54, 55, 56 हे सुद्धा माहीत असले पाहिजे, तर ते कोणते आहे हे सुद्धा आपण बघून घेऊ. तर 54 कोणता आहे, वीरांगना दुर्गावती, हे सुद्धा मध्य प्रदेशमधलंच आहे, 2023ला झालेलं आहे. त्याच्यानंतर 55 बघा, धोलापूर करौली, आणि हे राजस्थानमधलं आहे, हे 2023ला झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर गुरु घासीदास हे 56वं, हे सुद्धा लक्षात ठेवा, विचारू शकते आपल्याला. तर गुरु घासीदास छत्तीसगडमध्ये आहे, हे 2024लाच म्हणजे याची सुद्धा म्हणजे मान्यता भेटलेली आहे याला व्याघ्र प्रकल्प म्हणून. त्याच्यानंतरचा प्रश्न बघू आपण, राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत कोणत्या अभयारण्याला देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य, फुलपाखरू अभयारण्य लक्षात ठेवा, फुलपाखरू अभयारण्य विचारलेलं तर घोषित केलेलं आहे म्हणते. तर नाव लक्षात ठेवा, अलारम फुलपाखरू अभयारण्य. हे नाही का TRTIची जी परीक्षा होती ना, त्या परीक्षेले राज्यसेवेले विचारलेला आताच क्वेश्चन आहे की करंट अफेअरचा, की फुलपाखरू अभयारण्य म्हणून कोणत्या अभयारण्याला मान्यता दिली आहे, तर अलाराम फुलपाखरू अभयारण्य हे कुठं आहे तर केरळमध्ये. हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन सांगू, अमित शहा यांनी कुठे राष्ट्रीय हळद मंडळाच्या मुख्यालयाचे उद्घाटन केले असा प्रश्न येऊ शकते आपल्याला. तर तेलंगणा निजामाबाद लक्षात ठेवजा, कारण हळदवर म्हणजे हळद मंडळ जे आहे ना तिची स्थापना वगैरे सर्वच गोष्टी लक्षात ठेवा, काहून की हे भारतात आहे आणि महत्त्वाचा प्रश्न ठरते. त्या कारणामुळे मी याच्यावरली नाही का एक्स्ट्राची माहिती, म्हणजे जर हे प्रश्न मल्टिपल याच्यात विचारला तर आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना कधीची आहे? तर 14 जानेवारी 2025ची. आत्ता 14 जानेवारीला स्थापना झालेली आहे राष्ट्रीय हळद मंडळाची. आणि याला मंत्रालय, आपल्याला एकदा मंत्रालय विचारलं होतं, तर आपल्याला मंत्रालयावर सुद्धा विचारू शकते. तर वाणिज्य व उद्योग मंत्रालय हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पहिले अध्यक्ष कोण आहे असा प्रश्न आपल्याला विचारू शकते. जे अमित शहा यांनी राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना केली ना, तर याचे पहिले अध्यक्ष कोण आहे असा प्रश्न आपल्याला 100% येऊ शकते. तर पल्ले गंगा रेड्डी हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण हळदीवर दुसरा प्रश्न घेतलेला आहे हळद मंडळावर, ते प्रश्नसुद्धा बघून घेऊ आपण. तर बघा काय होता प्रश्न, सरकारने कधीपर्यंत हळद निर्यातीचे 1 अब्ज डॉलरचे उद्दिष्ट ठेवले? तर 1 अब्ज उद्दिष्ट आहे आपलं, म्हणजे हळदीचं उत्पादन करायचं बा. तर कधीपर्यंत आहे? 2030पर्यंत. तर सर्वात मोठा निर्यातक उत्पादक ग्राहक देश कोणता असा जर प्रश्न विचारला आपल्याला तर भारत आहे. हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. उत्पादन किती टक्के होते? तर 70% होते. हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर बघा आपल्याला राज्याचा क्रम विचारू शकते हळद मंडळाच्या बाबतीत, म्हणजे हळदीच्या उत्पादनात कोणत्या राज्याचा कितवा क्रम आहे आपल्याला असं विचारू शकते की महाराष्ट्राचा हळदच्या उत्पादनात कितवा क्रमांक आहे. कारण याच्यावर जर प्रश्न आला तर महाराष्ट्राला धरून येऊ शकते, मला असं वाटलं म्हणून मी राज्याचा क्रमसुद्धा घेतलेला आहे. तर पहिला क्रमांक कोणाचा आहे? ते तेलंगणाचा, कारण इथंच निजामाबादले याची स्थापना झालेली आहे मंडळाची, निजामाबाद, म्हणून तेलंगणा पहिला आहे. तर त्याच्यानंतर सेकंड आहे महाराष्ट्र, तिसरा आहे तामिळनाडू, चौथा आहे आंध्र प्रदेश. तर हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात ठेवता येत असेल, ट्रिकच्या स्वरूपात सुद्धा ठेवा. तेमता आंध्र प्रदेश असं लक्षात ठेवा, तेमता तेमता आंध्र असं लक्षात ठेवा. म्हणजे तेलंगणा, महाराष्ट्र, तामिळनाडू, आंध्र प्रदेश हे 4 पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याच्यावर जर प्रश्न आला तर आपला आला पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघू. केन बेटवा नदीजोड प्रकल्पाची पायभरणी कुठे केली गेली? आपल्याला याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकते, मला असं वाटलं म्हणून हे मी घेतला. तर ही मध्य प्रदेश खुजाराहो हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा पॉईंट. याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतरचा प्रश्न बघू. कोणते विमानतळ हे भारतातील पहिले शून्य कचरा, बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, शून्य कचरा विमानतळ म्हणून ठरले आहे. तर आपल्याला याच्यावर प्रश्न येऊ शकते, शून्य कचरा विचारलेला आहे तर विमानतळाच्या बाबतीत महत्त्वाचा ठरते हे प्रश्न, म्हणून हे मी घेतला. तर याचं उत्तर काय आहे? अहिल्याबाई होळकर विमानतळ. लक्षात ठेवता विमानतळ कोणता आहे. तर त्याच्यानंतर कुठे आहे हे विमानतळ? तर इंदोरला. आणि किती म्हणजे किती जागेत आहे? तर 3000 चौरस फूट. हे पॉईंट विचारणार नाही पण मी घेतला, आपल्याला माहीत असला पाहिजे. तर त्याच्यानंतर नाही का आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. कोणत्या राज्यात पहिल्यांदाच गंगेतील डॉल्फिनला टॅग करण्यात आले असं आपल्याला विचारू शकते. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे, पहिल्यांदाच केलेलं आहे म्हणून हे मी प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला. पहिल्या गोष्टी विचारल्या जाऊ शकते. तर आसाम याचं उत्तर असायला पाहिजे. आणि याच्याबद्दल आपल्याला एक सब पॉईंट लक्षात ठेवते, ते भारतातील या प्रजातीसाठी पहिले टॅगिंग आहे. भारतासाठी म्हणजे या प्रजातीसाठी नाही का भारतातील पहिलेच टॅगिंग आहे म्हणते, म्हणून नाही का हे प्रश्न लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, भारतीय राष्ट्रीय जलचर प्राणी आहे.
कोणता? गंगेतील जे डॉल्फिन आहे ना, तर हे भारतीय राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. बघा काय होता. केंद्रीय आणि विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी कोणत्या देशातील पहिल्या अँटी कीटकनाशक बॉडीसूटचे अनावरण केले म्हणते. म्हणजे आपल्याला त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, केंद्रीय आणि विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी कोणत्या देशातील पहिल्या, देशातलं पहिलंच आहे, अँटी कीटकनाशक बॉडीसूटचे अनावरण केले. म्हणजे अँटी कीटकनाशक बॉडीसूटचं अनावरण केलं म्हणते. म्हणजे जे शेतकरी लोक कीटकनाशक वगैरे करते ना, कीटकनाशक फवारणी करते ना, त्याच्यासाठी नाही का सूटचं एक सूट बनवलेलं आहे. तर ते नाही का त्याचं नाव विचारलेलं आहे आपल्याला, तर कोणतं नाव आहे त्याचं? तर किसान कवच. हे पॉईंट लक्षात ठेवा, आपल्याला हे प्रश्न येऊ शकते, म्हणून हे सुद्धा प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. त्याच्यानंतर प्रश्न बघा, जगातील पहिली बघा, जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी विकसित कोणी केली, असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. जगातली पहिली आहे त्या कारणामुळे नाही का या प्रश्नावर जास्त जोर दिला मी ना आणि हे प्रश्न काढण्याचा प्रयत्न केला. तर बघा कोण केलं, तर UK अणुऊर्जा प्राधिकरण, म्हणजेच जे इंग्लंडचं अणुऊर्जा प्राधिकरण आहे ना, त्यांनी नाही का जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी विकसित केलेली आहे. हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जर विद्यापीठ विचारलं तर कोणतं विद्यापीठ होतं, तर ब्रिस्टल विद्यापीठ. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. महाराष्ट्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून झीनत वाघिणीचे स्थलांतरण कुठे केले गेले म्हणते. झीनत जे वाघीण होती ना, आपल्या महाराष्ट्रातला जे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे ना चंद्रपूरकडे आहे, तर त्या वाघिणीचं नाही का स्थलांतरण कुठं केलं गेलेलं आहे, तर आपल्याला असं विचारलेलं आहे. ओडिसामध्ये नाही का सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पात केलं. तर ओडिसा राज्यात नाही का एक सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प नावाचा व्याघ्र प्रकल्प आहे, तर तिथे नाही का झीनत या वाघिणीचं नाही का स्थलांतरण केलेलं आहे. हे सुद्धा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. सोबतच नाही का या झीनत वाघिणीसोबत नाही का जमुना एक वाघीण होती, इथं सुद्धा नाही का इथं स्थलांतरण केलेलं आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. बघा काय होता क्वेश्चन, आल्याची कोणती जात ही केवळ भाजी म्हणून वापरण्यासाठी विकसित केली गेलेली आल्याची पहिली जात आहे म्हणते. आल्याची पहिली जात आहे आणि ते नाही का फक्त भाजी म्हणूनच विकसित केलेली आहे. तर हे कोणतं आहे, समजा कोणती आल्याची जात आहे, तर IISR Sursa. हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. IISR Sursa point लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नाही का आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. जगातील सर्वात जुना ज्ञात वन्य प्राणी कोणता, म्हणजे सर्वात जुना आहे जगातला, तर ज्ञात वन्य प्राणी कोणता, नाव लक्षात ठेवजा, लेसन अल्बाट्रॉसन. लेसन अल्बाट्रॉसन नाव थोडंसं हार्ड आहे पण लक्षात ठेवजा. एक दोनदा तुम्ही वाचला हा प्रश्न किंवा व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात राहूनच जाणार. लेसन अल्बाट्रॉसन याला नाही का नाव दिलं होतं विजडम, लक्षात ठेवजा विजडम.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. केंद्र सरकारच्या मानांकन समितीने पुण्यातील कोणत्या फळाला GI मानांकन प्रस्ताव स्वीकारला म्हणते? पुण्यातला आहे, लक्षात ठेवजा, महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला महाराष्ट्राची परीक्षा देतो आपण कंबाईनसारखी, तर आपल्याला पुण्यातलं आपलं माहीत असलं पाहिजे. हे पुन्हा महाराष्ट्रामध्येच आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. तर कोणत्या फळाला नाही का GI मानांकन प्रस्ताव स्वीकारला म्हणते? तर शिवनेरी हापूस आंबा. आपल्याला शिवनेरी किल्ला सर्वांनाच माहीत आहे. तर शिवनेरी हापूस आंबा आहे, या फळाला नाही का GI tag मिळालेला आहे, हे लक्षात ठेवजा. आणि पुण्यातील म्हणजे कुठं आहे हे? तर जुन्नर जे तालुका आहे ना पुण्यातला, अतिउत्तरेकडला तालुका आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे आपल्याला. अतिउत्तरेकडला तालुका कोणता आहे पुणे म्हणजे पुणे विभागातला? तर जुन्नर आहे. तर या तालुक्यातच ते समजा आंबा आहे, हापूस आंबा, त्याला नाही का GI मानांकन मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. अंटार्क्टिकामध्ये आपले पहिले विदेशी आहे बघा, पहिले विदेशी वातावरणीय निरीक्षण केंद्र कोणत्या देशाने सुरू केले? तर चीन. लक्षात ठेवा, अंटार्क्टिकामध्ये पहिले विदेशी वातावरणीय निरीक्षण केंद्र कोणत्या देशाने सुरू केले? तर चीन. पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता question. India state forest report 2023 सर्वाधिक वनक्षेत्र असणाऱ्या देशात भारताचा क्रमांक कितवा आहे म्हणते. आपल्याला भारताचा क्रमांक देशाच्या बाबतीत बऱ्याचदा विचारला जातो. तर इंडिया स्टेट फॉरेस्ट म्हणजे आपल्याला वनक्षेत्राच्या बाबतीत विचारल्यासारखा आहे हे प्रश्न. तर 2023 मध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या म्हणजे देशाच्या क्रमांकात आपला भारताचा क्रमांक कितवा आहे असं विचारलेलं आहे. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे भारताचा नाही का 10वा क्रमांक आहे. आणि पहिला जर कोणाचा आहे विचारलं तर रशियाचा आहे. त्याच्यानंतर नाही का प्रकाशित नाही का हे दर 2 वर्षांनी होते. काय तर इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट हे नाही का दर 2 वर्षांनी प्रकाशित होते. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा जर विचारला आपल्याला तर हे सुद्धा माहीत असलं पाहिजे आपल्याला. तर 5वा क्रमांक आहे आपल्याला, मग हे माहीत असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा, UN जैवविविधता परिषद कराराची 16वी परिषद कुठे झाली असा आपल्याला प्रश्न विचारू शकते. तर FAO मुख्यालय रोम इटली, म्हणजे यालेच FAO म्हणते जैवविविधता परिषद, तिचं नेमकं मुख्यालय कुठं आहे तर रोम इटलीला आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. भारताने या कराराला म्हणजे मान्यता कधी दिली असा जर प्रश्न आपल्याला विचारला मल्टिपलमध्ये कधी, तर 1994 साली, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर नाही का याच्या संबंधी अजून एक सब पॉईंट, याला नाही का मान्यता न देणारा संयुक्त राष्ट्राचा एकमेव देश कोणता आहे असं जर विचारलं आपल्याला ते सुद्धा माहीतच ठेवा, अमेरिका आहे. कारण ते हेच एकमेव देश आहे संयुक्त राष्ट्राचा की यानं मान्यता दिलेली नाही आहे, म्हणून हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण परिषद UNCCD आपण त्यालाच म्हणतो, UNCCD कुठे प्रथमच पार पडली? प्रथमच पार पडलेली आहे म्हणून लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा कुठं पडली तर पश्चिम आशियात. आणि कुठं म्हटलं अजून आपल्याला अजून जास्त खोलात जाऊन विचारते तर पश्चिम आशिया आपल्याला विचारण नाही विचारण सांगता येत नाही, पण रियाद सौदी अरेबिया हे पॉईंट विचारू शकते आपल्याला, म्हणून हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण जे परिषद आहे ती कुठं भरली तर रियाद सौदी अरेबिया, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा महत्त्वाचे क्वेश्चन घेतले मी सर्वच.
पर्यावरण वन हवामान बदल मंत्रालयाने देशातील कोणत्या 4 क्षेत्रास रामसर यादीत स्थान देण्याची घोषणा म्हणजे स्थान मिळण्याची घोषणा केली म्हणते? हे महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला रामसरवर किती सारे प्रश्न आलेले आहे पूर्वी पण, म्हणून हा सुद्धा प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला मी. तर इथं महत्त्वाचे 4 क्षेत्र आहे ज्याला नाही का रामसर यादीत नाही का स्थान मिळालेलं आहे, ते कोणते आहे आपण पहिले बघून घेऊ. तर बघा, सक्करकोट्टी पक्षी अभयारण्य, सक्करकोट्टी पक्षी अभयारण्य आणि थरथांगल पक्षी अभयारण्य हे दोन जे अभयारण्य आहे ना ते तामिळनाडूमध्ये आहे, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला विचारू शकते तर तामिळनाडूमध्ये खालीलपैकी कोणत्या 2 अभयारण्यास रामसर यादीतनी नाही का स्थान दिलेलं आहे, तर लक्षात ठेवजा सक्करकोट्टी पक्षी अभयारण्य आणि थारथंगाल पक्षी अभयारण्य हे 2 पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतरचे 2 बघा, खेचोपल्ली वेटलँड आणि उधवा तलाव. तर खेचोपल्ली वेटलँड कुठं आहे? सिक्कीममध्ये. आणि उधवा तलाव कुठं आहे? झारखंडमध्ये. यांना नाही का पहिल्यांदा दर्जा मिळालेला आहे, म्हणून हे दोन्ही लक्षात ठेवा. तर आपल्याला असं विचारू शकते कोणत्या राज्यांना नाही का रामसर यादीत पहिल्यांदा स्थान मिळालेलं आहे, तर सिक्कीम आणि झारखंड हे दोन्हीही पॉईंट महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही पॉईंट नाही का लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला नाही का रामसरवर प्रश्न विचारू शकते. आता देशात जर एकूण संख्या किती आहे असं विचारलं तर 89, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण समोर याच्यात बदल झाले असेल ते बघूनच घेऊ. तर सध्या हे पॉईंट लक्षात ठेवा. जेव्हा नाही का 4 म्हणजे 4 जे अभयारण्य आहे ना त्यांना रामसर यादीत स्थान मिळालं ना तेव्हा संख्या किती होती तर 89 होती. हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. आशियातील सर्वाधिक रामसर स्थळे असलेला आणि जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकाचा देश विचारलेला आहे आपल्याला. आशियातील सर्वाधिक आहे, आशियात सर्वाधिक आहे आणि जगात नाही का तिसरा क्रमांक आहे, ते देश कोणता आहे असं विचारलेलं आहे, तर भारत आहे. लक्षात ठेवजा, इथं प्रश्न विचारले जाऊ शकते आपल्याला. आपल्याला भारताचा क्रमांक जागतिक म्हणजे यादीत कितवा आहे बा रामसर स्थळाच्या बाबतीत, तर तिसरा आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. एक अजून हे पॉईंट लक्षात ठेवू शकतो आपण, एकही रामसर स्थळ नसलेली राज्य म्हणजे एकही राज्य एकही रामसर स्थळ नाही या राज्यात, अशी राज्य कोणते आहे तर बघा तेलंगणा आहे, छत्तीसगड आहे, अरुणाचल प्रदेश आहे आणि नागालँड आहे. हे 4 राज्य लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याची ट्रिक्स वगैरे काहीतरी बनवा आणि हे 4 राज्य विचारू शकते आपल्याला कधीतरी, म्हणजे कधीतरी म्हणजे करंट अफेअरमध्ये असा टाकू शकते की खालीलपैकी कोणत्या राज्यात नाही का रामसर स्थळ नाही असं विचारू शकते आणि तेलंगणा, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश आणि एक मध्य प्रदेश टाकू शकते. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे की मध्य प्रदेशात आहे आणि बाकीच्या 3 राज्यात नाही आहे, म्हणून हे सुद्धा प्रश्न लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. राष्ट्रीय हळद मंडळाचे उद्घाटन कोणी केले असं जर विचारले आपल्याला तर पियुष गोयल यांचं नाव लक्षात ठेवा. त्याच्यानंतर याचं मुख्यालय कुठं आहे? निजामाबाद, आपण पहिले सुद्धा पाहिलेलं आहे. आणि पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली तर पल्ले गंगारेड्डी. हे पुन्हा नाही का याच प्रश्नावर जोर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकते मला असं वाटलं, म्हणून हे सुद्धा प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतरचा प्रश्न बघू आपण, जगातील सर्वात मोठा हळदीचा उत्पादक, ग्राहक आणि निर्यातदार देश कोणता? तर भारत आहे, हे लक्षात ठेवजा पॉईंट.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणते राज्य हळदीचे सर्वाधिक उत्पादन राज्य म्हणजे करणारे राज्य आहे असा जर प्रश्न आला तर महाराष्ट्र आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे आपण पहिले सुद्धा प्रश्न घेतलेला आहे आणि पुन्हा सुद्धा घेतलेला आहे, कारण महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे इथं, म्हणजे सर्वाधिक उत्पादन घेण्याच्या बाबतीत महाराष्ट्र पहिला आहे असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणून आणि भारतसुद्धा पहिला आहे इथं, कारण निर्यातदार, ग्राहक, उत्पादक याच्यात नाही का पहिलाच आहे, ते सुद्धा जगातील सर्वात मोठा आहे. म्हणून हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता क्वेश्चन, भारत क्लायमेट फोरममध्ये भारताने कोणते हवामान उद्दिष्ट ठेवले म्हणते. म्हणजे भारत क्लायमेट फोरम आहे आणि याच्यात नाही का भारतानं हवामान उद्दिष्ट कोणते ठेवले असं जर विचारलं आपल्याला कधी, तर निव्वळ शून्य उत्सर्जन कधीपर्यंत कमी करायचं, म्हणजे निव्वळ शून्य उत्सर्जन करायचं आहे तर कधीपर्यंत, 2070पर्यंत. पॉईंट लक्षात ठेवता, असे आपल्याला विचारू शकते. त्याच्यानंतर जीवाश्म नसलेली इंधन क्षमता हे नाही का 500 गिगा वॅट वाढवायची आहे, 500 गिगा वॅटपर्यंत वाढवायची आहे. कधीपर्यंत, तर 2030पर्यंत. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे प्रश्न नाही का असे थोडेसे किचकट जाते, त्या कारणामुळे नाही का हे पाठ करून ठेवा. आला तर आपल्याला आला पाहिजे, म्हणजे बाकीच्या पेक्षा समोर थोडंसं राहतो आपण. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. आसाममधील चहा उत्पादनाला 200 वर्षे पूर्ण झाल्याने गुवाहाटीमध्ये कोणत्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले म्हणते. म्हणजे जे चहा उत्पादन आहे ना आसामचं, याले 200 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलं असं आपल्याला विचारलेलं आहे. तर झुमोईर बिनंदिनी, झुमोईर बिनंदिनी म्हणजे थोडंसं अवघड आहे नाव, पण वाचलं की लक्षात राहून जाते. झुमोईर बिनंदिनी पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. सारा चक्रीवादळामुळे भारताने कोणत्या देशास मदत म्हणून 26 टन मानवतावादी मदत पाठवली असं विचारू शकते आपल्याला. सारा जे चक्रीवादळ आलं होतं त्याच्यामुळे नाही का म्हणजे कोणत्या देशात आलं होतं आपल्याला असं सुद्धा विचारू शकते, त्याचं सुद्धा उत्तर राहील होंडुरासच. आणि आपल्याला जर भारताचा जर उल्लेख करायचा राहिला तर भारतानं मदत केलेली आहे ना, तर 26 टन मानवतावादी मदत असं आपल्याला विचारू शकते. तर भारताने केली आणि कोणत्या देशाला केली तर होंडुरासला, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. द्वीपकल्पीय भारतातील ब्लू चिक्ड बी इटर पक्षाचे पहिले प्रजनन स्थळ विचारलेलं आहे आपल्याला, कुठे सापडले असा प्रश्न आलेला आहे. तर हे पक्षी आहे एक ब्लू चिक्ड बी इटर या नावाचा, तर याचे नाही का प्रजनन स्थळ कुठं सापडले असे विचारलेलं आहे आपल्याला. तर कन्याकुमारी इथं सापडलेलं आहे, कन्याकुमारी. आणि पक्षी कोणता आहे, वेडा राघू पक्षी, वेडा राघू पक्षी. इथं पक्ष झालं तर पक्षी वेडा राघू पक्षी आहे, याचं प्रजनन केंद्र कन्याकुमारी इथं सापडलेलं आहे आपल्याला. नाही का याच्या संबंधी आपल्याला एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, ते मानकुडी मँग्रोजवळ आदिवलीच्या मिठागारात हे सापडलेलं आहे. कन्याकुमारीला कुठे सापडलेलं आहे असं जर विचारलं, मानकुडी मँग्रोजवळील आंदिवलीच्या मिठागारात, आंदिवलीच्या मिठागारात. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे याच्यावर जर प्रश्न कसा आला तरी आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. भारतात पक्ष्याच्या संख्येत सलग तिसऱ्या वर्षी अव्वल असणारे राज्य कोणते? पक्षी जे आहे ना ते सर्वाधिक असणारं म्हणजे सलग तिसऱ्यांदा नाही का याच राज्यात म्हणजे बंगालमध्ये नाही का सर्वाधिक पक्षी आहे असं आपल्याला म्हणता येते. तर याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकते असं मला वाटलं, म्हणून ते सुद्धा मी पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू.
कोणाच्या नेतृत्वाखाली संशोधकाच्या पथकाने चीनमधील फुजियान प्रांतातील झेंगे गावात ज्युरासिक काळातील पक्ष्याचे जीवाश्म शोधून काढले? बघा, तर वांगमिन. डबल वाचा प्रश्न, डबल भाऊ. कोणाच्या नेतृत्वाखाली म्हणजे कोणाच्या नेतृत्वाखाली नाही का संशोधकाच्या पथकाने चीनमधील फुजियान प्रांतातील झेंगे गावात, हे तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा. चीनमधील फुजियान आणि झेंगे जे गाव होतं या गावात नाही का जुरासिक काळातील पक्षी आहे इथं जीवाश्म शोधून काढले. तर वांग मिन हे व्यक्ती होते, याच्या नाही का नेतृत्वाखाली नाही का संशोधकाने हे जुरासिक काळातील पक्षाचे जीवाश्म शोधून काढलेले आहे, असा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, याच्यावर प्रश्न येऊ शकते. बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय होता? ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे म्हणते ग्रीन बिल्डिंगमध्ये, तर भारताचा क्रमांक कितवा आहे असं आपल्याला विचारलेला आहे, तर आपल्याला माहीत असलं पाहिजे, तर तिसरा आहे. पॉईंट लक्षात ठेवजा. तर पहिला कोणाचा आहे असं विचारलं तर चीन आणि दुसरा कॅनडा. चीन आणि कॅनडानंतर भारताचा कितवा आहे ते तिसरा, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवून जा. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन बघू. कुठे भारतातील पहिल्या स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट उद्घाटन केले जाते म्हणते, आपल्याला असं विचारलेलं आहे. कुठे भारतातील पहिल्या स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट चे उद्घाटन केले जाते म्हणते, तर नवी दिल्ली एम्स, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. या प्रकल्पाचं नाव दिले काय दिले तर सृजनम, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू. कृषी रसायनाचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश कोणता, तर असं आपल्याला जर विचारलं तर भारत, लक्षात ठेवजा. कृषी रसायनाच्या बाबतीत भारत सर्वात मोठा निर्यातदार देश आहे. त्याच्यानंतर आपल्याला उत्पादनात क्रमांक जर विचारले आपल्याला तर उत्पादनात नाही का अमेरिका पहिला आहे, नंतर जपान आहे, नंतर चीन आहे, भारताचा क्रमांक चौथा लागतो, हे सुद्धा लक्षात ठेवजा. तर आपल्याला निर्यातीत विचारलं तर पहिला आणि उत्पादनात विचारलं तर चौथा, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला येऊ शकते. म्हणजे आपल्याला कदाचित निर्यातदार न विचारता नाही का उत्पादनात विचारला तर चौथा असते आणि आपल्याला राहते निर्यातदारिता लक्षात पहिला, म्हणून हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मी दोन्ही पॉईंट इथं दिलेले आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने कुठे पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र उभारण्यास मान्यता दिली? तर मध्य प्रदेशमध्ये रेवा एक ठिकाण आहे, तर तिथे नाही का पांढऱ्या वाघाचं प्रजनन केंद्र उभारण्यास मान्यता दिलेली आहे. कोणी? केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने. भारतातील पहिला आहे, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. हे IMP करून ठेवा, याच्यावर प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. गुजरातमधील कोणत्या गावात पहिले जैवविविधता स्थळ घोषित करण्यात आलेले आहे? तर हे सुद्धा पॉईंट नाही का महत्त्वाचा आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकते. मला असं वाटलं म्हणून हे सुद्धा पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला. तर गुनेरी गाव आहे कच्छमध्ये, जे गुजरातमध्ये कच्छ हे आहे ना, तर त्यात नाही का गुनेरी गाव नावाचं एक गाव आहे, तर तिथे नाही का जैवविविधता स्थळ पहिलं आहे, ते सुद्धा जैवविविधता स्थळ घोषित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर नाही का आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू.
रामसर वेटलँड अँड वेटलँड अंतर्गत मान्यताप्राप्त पाणथळ शहराच्या यादीत, जागतिक यादी आहे, सामील होणारी पहिली दोन भारतीय शहरे कोणती असं विचारले जाऊ शकते आपल्याला. भारतीय शहरे दोन आहे आणि जागतिक यादी आहे, त्याच्यामुळं नाही का भारतातले दोन शहरं आपल्या हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिला आहे इंदूर आणि दुसरा आहे मध्य प्रदेश. इंदोर कुठं आहे म्हणजे मध्य प्रदेशमध्ये इंदोर आहे आणि उदयपूर राजस्थानमध्ये आहे. तर दोन्हीसुद्धा लक्षात ठेवा, इंदोर आणि उदयपूर. इंदोर आपल्याला माहीतच आहे, इंदोर आहे मध्य प्रदेश आणि उदयपूर आहे राजस्थानमध्ये. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. ग्लोबल प्लॅस्टिक ॲक्शन पार्टनरशिप म्हणजे त्याला आपण नाही का GPAP असं सुद्धा म्हणतो. यात कोणते 7 देश सामील झाले म्हणते असं आपल्याला विचारू शकते. तर खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही का ग्लोबल प्लॅस्टिक ॲक्शन पार्टनरशिपमध्ये नाही असा आपल्याला प्रश्न टाकू शकते. तर आपल्याला हे 7 देश माहीत असले पाहिजे. तर कोणते देश आहेत बघा, गॅबान, ग्वाटेमाला, पहिले ग ग वाले लक्षात ठेवा, गॅबान, ग्वाटेमाला. त्याच्यानंतर अंगोला, केनिया, हे 3-3 अक्षरावाले अंगोला, केनिया. मग आहे 4 अक्षरावाले बांगलादेश, टांझानिया आणि सेनेगल. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बांगलादेश, टांझानिया, सेनेगल हे 3 एका ग्रुपमध्ये करा, अंगोला, केनिया हे एका ग्रुपमध्ये करा आणि गॅबान, ग्वाटेमाला हे एका ग्रुपमध्ये करा. म्हणजे असे आपल्या लक्षात राहू शकते ते. त्याच्यानंतर 2022ला याच्यात नाही का महाराष्ट्र सामील झालं, हे सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे म्हणून हे मी इथे टाकला आहे. तर ते सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याची स्थापना जर विचारलं आपल्याला तर सप्टेंबर 2018 हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. कोणत्या नावाचा जगातील सर्वात मोठा हिमखंड, त्यालाच आपण आयसीबर्ग म्हणतो, तर दक्षिण अटलांटिक एक दुर्गम बेट असलेल्या दक्षिण जॉर्जियाकडे जात आहे असं आपल्याला जर विचारलं तर आपल्याला माहीत असलं पाहिजे A23A हिमखंड, A23A हिमखंड. हे पॉईंट लक्षात ठेवजा. याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे, म्हणून हे सुद्धा प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. वाणिज्य मंत्रालयाच्या माहितीनुसार भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश आहे म्हटलेला आहे आपल्याला. तर आपल्याला भारताबद्दल विचारलेला आहे म्हणून हे पॉईंट महत्त्वाचा आहे. आणि जगात विचारलं आहे की कितवा क्रमांकाचा आहे तर पहिला आहे, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेव, पहिला आहे. आणि दुसरा कोणता आहे तर ब्राझील आहे, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का सर्वाधिक उत्पादन नाही का कर्नाटक राज्यात होते कॉफीचं, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. म्हणजे आपल्याला याच्यावर जर प्रश्न आला, कारण भारत पहिला आहे तर त्या कारणामुळे याच्यावर नाही का प्रश्न विचारू शकते, म्हणून हे प्रश्न घेतलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. कोणत्या देशाने 2000 म्हणजे 2025 20 जानेवारी 2025 रोजी पॅरिस हवामान करारातून माघार घेतलेली आहे असं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे अमेरिका. जे पॅरिस हवामान करार आहे ना याच्यातून नाही का अमेरिकेनं माघार घेतलेली आहे 20 जानेवारी 2025ला. 20 जानेवारी तारीखसुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू. शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य व अभयारण्याचा विचारलेला आपल्याला. शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजे ESZ आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये आहे म्हणून घोषित केले, ते कोणत्या राज्यात आहे असं विचारले जाऊ शकते आपल्याला. तर हिमाचल प्रदेशमध्ये मंडी जे गाव आहे ना तर तिथं शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य आहे. तर याले नाही का आपण ESZ म्हणून घोषित केलेला आहे, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू.
भारतीय हवामान विभागाच्या स्थापनेला 150 वर्ष पूर्ण झाल्याने नवी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात 1901 पासून ते आजपर्यंत कोणते वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष? सर्वाधिक उष्ण वर्ष आपल्याला असं विचारलं तर सरळ सरळ नाही का 1901 पासून आतापर्यंत 2024 हे सर्वाधिक उष्ण वर्ष आहे असं आपण तिथं मारायचं ऑप्शन. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. कोणत्या दोन समुद्र किनाऱ्याला ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे असं आपल्याला विचारू शकते. तर बघा कोणते कोणते आहे दोन समुद्र किनारे, तर एक आहे चाल, ते आहे कुन्नूरमध्ये, आणि दुसरा आहे कप्पड, ते आहे केरळ कोझिकोडमध्ये. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवजा, याच्यावर प्रश्न विचारू शकते आपल्याला. तर एक आहे चाल, एक आहे कप्पड. चाल कुठं आहे तर कुन्नूरमध्ये आणि कप्पड कुठं आहे केरळ कोझिकोड. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. देशातील पहिल्या हरित हायड्रोजन हबची पायभरणी कुठे करण्यात आलेली आहे? IMP करून ठेवा प्रश्न, याच्यावर विचारू शकते प्रश्न, म्हणजे हे कंबाईनली आपल्याला विचारू शकते. देशातील पहिल्या हरित हायड्रोजन हबची पायभरणी कुठे करण्यात आलेली आहे? तर आंध्र प्रदेश विशाखापट्टणम येथे. तर याचं जर आपल्याला समजा ठिकाण विचारलं नेमकं तर पुडीम डका, पुडीम डका हे पॉईंट लक्षात ठेवजा. हे असे जे शब्द आहे ते लक्षात राहत नाही, म्हणून हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. असे विचारले जाऊ शकते आपल्याला. पुडीम डका, आंध्र प्रदेश विशाखापट्टणम पुडीम डका. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. देशातील पहिल्या सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टरचे उद्घाटन कुठे करण्यात आले? सेंद्रिय मत्स्यपालन आणि हे देशातलं पहिलं आहे म्हणून हे सुद्धा प्रश्न घेतला मी. तर सिक्कीम सोरंग हे गाव आहे, जिल्हा किंवा गाव, हे लक्षात ठेवजा. तर सिक्कीम सोरंगमध्ये पहिल्या सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टरचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. IIT मुंबईद्वारे कशाचा समावेश असलेले नाविन्यपूर्ण जीवाणू विकसित केले आहे? हे बघा प्रश्न, IIT मुंबईद्वारे कशाचा समावेश असलेले नाविन्यपूर्ण जीवाणू विकसित केले आहे? तर सुडोमोनास आणि ॲसिनोबॅक्टर हे दोन जीवाणू नाही का विकसित केलेले आहे. कोण? IIT मुंबईनं. आणि हे महत्त्वाचे वाटले मला म्हणून हे सुद्धा प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न केला. तर हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा, सुडोमोनास आणि ॲसिनोबॅक्टर. त्याच्यानंतर आपण लास्ट क्वेश्चन बघू. आपले आज 50 क्वेश्चन घेतलेले आहे आपण, तर त्याच्यातला शेवटचा क्वेश्चन बघा. काळ्या समुद्राच्या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात तेल गळती झाल्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाल्यानंतर कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली असा आपल्याला प्रश्न विचारू शकते. तर देशाचं नाव लक्षात ठेवजा, रशिया. तर या रशियानं काय केलं, काळ्या समुद्राच्या किनाऱ्यावर जे मोठे तेल गळती होत होती ना, याच्यामुळे नाही का जागतिक आणीबाणी घोषित करून टाकली, म्हणजे देशाचे आणीबाणी जाहीर करून टाकली. तर रशिया हे पॉईंट लक्षात ठेवजा. तर असे आपले महत्त्वाचे काही क्वेश्चन होते करंट अफेअरचे, जे मला वाटले की हे क्वेश्चन नाही का कदाचित कृषी पर्यावरण घडामोडी या टॉपिकमधून विचारलं जाऊ शकते कंबाईनला. तर मी हे सगळे प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला. याचा नाही का हे आपला पहिला भाग आहे. आपण सेकंड भाग नाही का कृषी व पर्यावरण घडामोडीचा त्याचे 50+ क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न करू. ते मी लवकरच व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला करंट अफेअरचे असेच लेक्चर हवे असल्यास तुम्ही नाही का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी नक्कीच नाही का याच्यापेक्षा चांगले आणि इफेक्टिव्ह क्वेश्चन वन लाईनरच्या स्वरूपात काढून देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.